त्यांच्या बरेचसे चुकीचे कामं, शासनाला फसवणूक केल्याचे कामं, लोकांना फसवणूक करताय, त्यांच्या सगळे काळे कामांचे मी उलगडा करतोय, त्यांच्या तक्रारी करतोय. त्याच्या मनात राग धरून आहे हा खोटा गुन्हा दाखल करता येतो. आता त्यांची एक 20/5/2024 रोजी एक आदेश पारित झाला आहे. तो पुरा येथील आहे गट नंबर 203/202/1. याच्यामध्ये यांनी पैसे न भरता याच्यावरचा बोजा उतरून टाकला आहे. आणि बोजा कितीचा आहे? कोट्यवधी रुपयाचा, 7 कोटीचा, 8 कोटीचा. आणि त्याची ऑर्डर यांच्या विरुद्ध केली आणि यांनी ते शेत दुसऱ्याला विकलं आहे. म्हणजे यांनी लोकांची फसवणूक करायची आणि माझ्या विरुद्ध मी आवाज उठवला तर माझ्या विरुद्ध खोटे गुन्हे दाखल. खोट्या गुन्ह्याला मी घाबरत नाही. असे त्यांनी 10 गुन्हे दाखल केले तरी मी यांच्या विरुद्ध आवाज उठवणारच.